हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्ही चिलापी फ्राय कधी केलेली आहे का? तर केलीच असेल ऑफकोर्स. आज माझ्या पद्धतीने मी तुम्हाला चिलापी फ्राय दाखवते आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की खूप असे छान फ्राय आणि क्रंची झालेले आहेत. तर हे मी तेलामध्ये छान फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण बघूया. तर आता हे मी चिलापी फ्राय 2 किलो या प्रमाणामध्ये आणलेले आणि ते स्वच्छ फ्रेश असे स्वच्छ धुतले ते अगदी पाण्याखाली आणि धुवून नंतर मग आता आपण मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. तर आता इथे मी ताटामध्ये सगळे पीस काढून घेते आहे. तर हा जो डोक्याचा भाग आहे याची तुम्ही फिश करी पण करू शकता, परंतु आता मी हे 4 ते 5 पीस असल्यामुळे याच्यामध्येच मी फ्राय करणार आहे. आणि त्याचाही भाग खूप छान असा लागतो खायला, टेस्टी, आणि तसेच केसांना, स्किनला खूप इफेक्टिव्ह आहे हे फिश. हे तर फिश आपण खाल्ले पाहिजे, लहान मुलांना पण दिले पाहिजे. त्यांची ब्रेन स्मरणशक्ती अगदी तीव्र होते, स्मरणशक्ती वाढते आणि स्किनला, केसांना खूप फायदेशीर आहे. तर आता इथे मी लाल तिखट आणि जो गोडा मसाला आहे तो 1 चमचा आणि लाल तिखट मी 1 ते 1.5 चमचा घालून घेते. तिखट असल्यामुळे थोडं कमी घालते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडी हळद घालून घ्यायची आहे. तर ताटामध्ये असे सगळे पीस काढून घ्यायचे आणि त्यावर सगळं आपण लाल तिखट, हळद वगैरे टाकायचे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण याच्यावर आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकणार आहोत. तर तुम्ही नुसता आलं लसूण टाकलं तरी चालेल, तर मी थोडंसं हिरवी मिरची आलं लसूण ग्राइंड करून टाकणार आहे, म्हणजे चव खूप छान लागते आणि अगदी आतपर्यंत ती जाते आणि मॅरिनेट छान होतं. तर आता इथे थोडं आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट 1 चमचा घेतलेली आहे, ते चांगलं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे मी थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 ते 2 चमचे, जास्त घ्यायचं नाही आहे, म्हणजे ते मिळून येतं आणि छान तो मसाला आतपर्यंत चोळून घ्यायचा आहे आपल्याला फिशला. तर आता हे सगळं मिक्स करून घेते मी बघा. आणि एवढे टेस्टी होतात ना हे की अगदी तेलामध्ये छान लो फ्लेमवर आपल्याला असे छान फ्राय करून घ्यायचे, तर खायला खूप टेस्टी लागतात. यातले जे आतले काटे असतात ना ते काढून आपल्याला साईडला ठेवून जो तळलेला भाग आहे तो असा व्यवस्थित बघून आपल्याला खायचा आहे.
तर काटे काढण्याची सुद्धा एक माहिती असेल ना तर पटकन आपल्याला ते काटे काढता येतात. परंतु फिश हे आरोग्यासाठी, आपल्या चेहऱ्यासाठी, स्किनसाठी, केसांसाठी खूप फायदेशीर आहे. फिश अधूनमधून आपण असे खाल्ले पाहिजेत, लहान मुलांना पण दिले पाहिजे. आणि कसं होतं की बऱ्याच घरामध्ये खाल्ले जात नाहीत, परंतु फिश हे स्किनला खूप इफेक्टिव्ह आहे. त्याने छान आपली स्किन छान तजेलदार टवटवीत होते. पुन्हा केस गळायचे थांबतात, केसांनासुद्धा छान शाईन येते आणि केस काळेभोर दिसायला लागतात. बघा आपण बघतो कोळी लोकांचे केस केवढे काळेभोर आणि लांब सडक असतात. तर याचं कारण हेच आहे की ते फिश जास्त प्रमाणात खातात. त्यामुळे आपण असं वरच्यावर तरी आपण केसांसाठी किंवा स्किनसाठी, आरोग्यासाठी असे फिश आपण आणले पाहिजे आणि फ्राय करून खायचे. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये होतात. फक्त मॅरिनेट ठेवायचे 10-15 मिनटं करून. एक 10 मिनटं खूप होतात मॅरिनेटला. तर आता हे सगळं मी व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे बघा. तर आतपर्यंत आपल्याला मसाला जाऊन द्यायचा आणि व्यवस्थित असे चोळून घेतलं ना की एक 10 मिनटं साईडला ठेवून द्यायचे आहेत. आणि मॅरिनेट करताना थोडंसं लिंबू पण पिळायचं हवं तर त्यावर. तर आता इथे मी थोडं तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे. तर 2 ते 3 चमचे मी रवा घेतला आहे आणि जेवढे फिश असेल तेवढा अंदाजे रवा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ 1-2 चमचे घेतलं आहे आणि लाल तिखट आणि मीठ टाकलं आहे पुन्हा, म्हणजे चव छान येते. वरतून आता आपल्याला फ्राय करणार आहोत. तर आता एक एक पीस असा घ्यायचा आणि तो टॅप करायचा रव्यावर आणि नंतर पुन्हा आपल्याला तेलामध्ये तो व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर थोडंसं तेल असं खोलगट तव्यामध्ये किंवा कढईमध्ये तुम्ही घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये 4 ते 5 असे पीस ठेवून अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. जास्त पण हाय नाही आणि जास्त पण लो नाही, अगदी क्रंची अशी छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर खूप टेस्टी लागतात हे अगदी असे क्रंची फ्राय केले तर, आणि आतपर्यंत छान शिजले जातात. तर काही वेळेला बघा तळून झाल्यानंतर लूज पडतात आणि मग खायला पण असं छान लागत नाही. तर मग ते असे लो फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत क्रंची. अधूनमधून असे पलटी करायचे आहेत, म्हणजे सगळीकडनं एकसारखे असे आतपर्यंत ते फ्राय होतात आणि खूप टेस्टी लागतात. अगदी तुम्ही असे सुद्धा फिश खाऊ शकता. तर आता बघा मी असे अधूनमधून असे पलटी करत आहे, म्हणजे सगळीकडनं एकसारखा कलर आणि एकसारखे असे छान आतपर्यंत ते शिजले जातात. तर छान फ्राय होतात हे.
तर तांदळाचं पीठ आणि रव्याचं वरतून आपण जे कोटिंग केलेलं आहे तर त्याने खूप छान क्रंची आणि अगदी असे फिश टेस्टी लागतात. तुम्ही हवं तर तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लोअरसुद्धा यूज करू शकता. तर आता हे छान लो फ्लेमवर असे फ्राय होऊन द्यायचे आहेत आणि त्यानंतर मग आता आपण साईडला असे करून ठेवायचे, म्हणजे त्यातलं जे तेल आहे ते असं निथळलं जातं पूर्ण. तर साईडला असे करून ठेवायचे आणि नंतर आतमध्ये पुन्हा आपण पीस असे ठेवून घ्यायचे आहेत आणि ते साईडचे जे पीस आहे ते तेल चांगलं निथळल्यानंतर काढून घ्यायचे, म्हणजे ऑइली वगैरे होत नाही, खाताना ऑइली लागत नाहीत. आणि त्यानंतर जे आतमध्ये पीस ठेवून घेतलेले आहेत तर ते पीस आपण असेच फ्राय करायचे आहेत पलटी करून. तर हे बघा खूप छान कलर आलेला आहे आणि क्रंची दिसत आहेत. तर असे मी 4-4 5-5 पीस टाकून असे छान फ्राय करून घेते. तर तुमच्याकडे जर खोलगट तवा किंवा खोलगट कढई असेल तर त्यामध्ये थोडंसं तेल घेऊन छान कडक तापल्यानंतर त्यामध्ये आपण हे पीस असे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर असे 4 ते 5 पीस टाकून छान लो फ्लेमवर क्रंची केले तर खायला खूप टेस्टी लागतात. अगदी तुम्ही नुसते पीस म्हटलं तरी खाताल. फक्त त्याचे काटे जे आतले काटे असतात ते व्यवस्थित काढायचे. तर आता आपले फिश फ्राय होत आलेले आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर लाईक करून घ्या, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर 1-2 मिनटं ठेवून पुन्हा आपल्याला असे पलटी करून घ्यायचे, म्हणजे सगळीकडे एकसारखे ते फ्राय होतात आणि कलर पण छान एकसारखा येतो. रवा आणि तांदळाने छान असे कुरकुरीपणा येतो फिशला. तर आता आपले फिश फ्राय होत आलेले आहेत. तर आता 1-2 मिनिटामध्ये मी पुन्हा काढून घेणार आहे, साईडला असे निथळायला ठेवणार आहे, म्हणजे त्यातलं सगळं तेल निथळून जातं. आणि फिश चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, लगेच काढायचे नाही आहेत, नाहीतर मग ते असे खाताना क्रंची लागत नाहीत. तर अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त असा हाय फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे नाही आहेत किंवा लो फ्लेमवर पण नाही आहेत. नॉर्मल गॅस ठेवला तर ते छान असा कुरकुरीपणा येतो, आतपर्यंत ते छान असे क्रंची आणि अगदी कुरकुरीपणा फिशला आल्यानंतर आपण ते काढून घ्यायचे आहेत. तर आता साईडला मी असे करून ठेवते, त्यातलं पूर्ण तेल निथळल्यानंतरच आपल्याला परत काढून घ्यायचे आहेत. तर असे करून मी सगळे पीस आता फ्राय करून घेतलेले आहेत.
तर कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यात आपले फिश हे फ्राय झालेले आहेत, कलर पण छान आला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करा. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा आणि बाय बाय. Thank you.